हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर स्नेहल, तुमची कार्डियक रिहॅब स्पेशलिस्ट. आणखीन एका लाईव्ह सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. रोज दुपारी 4 वाजता आपले एक्सपर्ट्स लाईव्ह सेशन्स घेऊन येत आहेत आणि तुम्ही ह्या सर्व लाईव्ह सेशन्सना इतका प्रेम देताय, त्यासाठी मनापासून तुमचे आभार. आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपण मेडिसिन्सबद्दल बोलणार आहोत, एस्पेशली कार्डियक पेशंट्सच्या मेडिसिन्सबद्दल. कारण प्रत्येक कार्डियक पेशंटना काहीतरी प्रॉब्लेम असतोच मेडिसिन्सना घेऊन. अलीकडेच माझ्याकडे पेशंट आले होते. ते मला सांगत होते की त्यांना 1-2 आठवड्यापूर्वी काही त्रास होत होता, म्हणजे त्यांना चक्कर आली होती, डोळ्यासमोर अंधारी आली होती. असा त्रास त्यांना 2-3दा झाला. त्यांनी ब्लड प्रेशर चेक केलं आणि त्यांचं ब्लड प्रेशर हे खूप लो होतं, म्हणजे अगदी अराउंड 88/90, 88/60 असं काहीतरी त्यांचं ब्लड प्रेशर होतं. तर दोनदा ब्लड प्रेशर चेक केलं, दोन्हीदा त्यांचं ब्लड प्रेशर इतकं लो दाखवलं म्हटल्यावरती त्यांनी एक दिवस त्यांचे मेडिसिन्स स्किप केले. त्यांना असा काही त्रास झाला नाही परत स्किप केल्यानंतर मेडिसिन्स. तर त्यांना लक्षात आलं की बाबा हे आपल्याला मेडिसिन्समुळे होत आहे आणि म्हणून त्यांनी ते मेडिसिन्स घेणं बंद केलं कम्प्लिटली. आणि मग एका आठवड्यानंतर ते माझ्याकडे आले होते. तर हेच पेशंट नाही तर असे अनेक पेशंट आहेत ज्यांना बरेचसे इतर प्रॉब्लेम्स असतात. म्हणजे कुणाला खूप साऱ्या गोळ्या, औषधं घ्यायची खूप कंटाळा येतो, कारण कार्डियक पेशंट्सना खूप सारे मेडिसिन्स प्रिस्क्राईब केलेले असतात. स्पेशली पहिल्या वर्षामध्ये खूप सारे मेडिसिन्स असतात जे कार्डियक पेशंट्सना प्रिस्क्राईब केले असते आणि त्याला नियमितपणे घ्यायचा पेशंट्सना कंटाळा येतो. काही पेशंट्सना काही औषधांची साईड इफेक्ट्स होतात, त्याच्यामुळे त्यांना काही त्रास होतात वेगळे वेगळे. काही पेशंट्सना औषधं का घ्यायची हेच कळत नसतं आणि म्हणून ते औषधं घेत नाहीत. तर आपण आपल्या डॉक्टरांना न सांगून औषधं बंद करणं हे तुम्हाला कितपत बरोबर वाटतंय? मला विचाराल तर हे अजिबातच बरोबर नाहीये, कारण डॉक्टर्सना विचारल्याशिवाय आपण आपली औषधं बंद नाही केली पाहिजेत. इनफॅक्ट जी औषधं आपल्याला डॉक्टरांनी दिलेली आहेत त्या औषधांमुळेच आपल्याला बरं वाटतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपली औषधं जर आपण बंद करणार असो तर त्याचे काय कॉन्सिक्वेन्सेस होऊ शकतात आणि ह्या सगळ्या गोष्टींना आपण कसं मॅनेज करू शकतो हे आता आपण आपल्या ह्या आजच्या प्रेझेंटेशनमध्ये पाहूया. तर सगळ्यात आधी आपण हे लक्षात घेऊया की हार्ट पेशंट्सना कोणते कोणते मेडिसिन्स हे प्रिस्क्राईब केलेले असतात. तर जनरली हार्ट पेशंट्सना किमान 5 ते 6 औषधं तर सहज असतातच. तर त्यातलं काही कॉमन औषधं असतात ती म्हणजे त्यांचं ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी काही औषधं दिलेली असतात. काही औषधं जी असतात ती कोलेस्ट्रॉल कंट्रोल करण्यासाठी त्यांच्या दिलेली असतात. काही औषधं ब्लड थिनर्स असतात, म्हणजे ज्याच्यामुळे क्लॉट्स बनत नाहीत. आणि काही औषधं जी असतात जी आपल्या शरीरामध्ये वॉटर रिटेन्शन होतं, ते वॉटर रिटेन्शन होऊन देत नाहीत, त्यासाठी काही औषधं ही आपण केलेली असतात. काही औषधं डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी असतात, स्पेशली डायबिटिक पेशंट्समध्ये. आणि काही औषधं हार्ट स्ट्रेंथनिंगसाठी दिलेली असतात. काही औषधं चेस्ट पेन रिलीफ करण्यासाठी दिलेली असतात. तर कार्डियक पेशंट्सना ह्या सगळ्या औषधांचं एक कॉम्बिनेशन दिलेलं असतं, ज्याच्यामुळे कार्डियक पेशंट्सना ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या बरोबर होतात त्यांच्या मॅनेज. त्यांचे रिस्क फॅक्टर्स मॅनेज होतात, त्यांचे सिम्पटम्स मॅनेज होतात. ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मॅनेज होत असतात. का? कारण हे कॉम्बिनेशन ऑफ मेडिसिन्स त्यांना दिलेलं असतं म्हणून. जर एखाद्या वेळेस आपण मुद्दामून औषधं घेतली नाहीत किंवा आपण विसरलो औषधं घ्यायला, आपण सांगितलेल्या प्रिस्क्रिप्शन प्रमाणे औषधं जर आपली घेतली नाहीत, तर जनरली काय होतं की हे जे सिम्पटम्स आपण सिम्पटम्स म्हणा किंवा आपले रिस्क फॅक्टर्स जे मॅनेज करण्यासाठी आपण औषधं घेतलेली असतात, ते रिस्क फॅक्टर्स आणि सिम्पटम्स हे नीट मॅनेज होत नाहीत. म्हणजे तुमचं बीपी कदाचित कंट्रोलमध्ये राहणार नाही किंवा तुमचं शुगर कंट्रोलमध्ये राहणार नाही किंवा हार्टवरती जास्त लोड येईल एखाद्या गोष्टीचा, आणि ह्याचं कॉन्सिक्वेन्स हे खूप वाईट असू शकतं. म्हणजे इनफॅक्ट इतकं वाईट की म्हणजे कधी कधी ते फेटल पण कॉन्सिक्वेन्स असू शकतं. म्हणजे माणसाला मरणही पाहू शकतो एखादा माणूस जर त्याने जर वेळेवरती आणि व्यवस्थित औषधं घेतली नाहीत तर. आणि ही गोष्ट दुर्दैवाने लोकांच्या इतक्याशा लक्षात अशी येत नाही. आणि बरेचसे पेशंट जे असतात, म्हणजे more than half of the patients तुम्ही म्हणा, जे औषधं न घेता आपलं ॲटलिस्ट वर्षाच्या पहिल्या वर्षात तरी निदान अर्ध्याच्या वरती लोक ही औषधं घेणं सोडतात. प्रिस्क्रिप्शन प्रमाणे असेल किंवा आपल्या आपणच सोडून दिलंय कम्प्लिटली असंही असू शकतं. किंवा एखादा माणूस असं असू शकतं की ज्याने औषधं घेतलेली आहेत, लाईक एखादा दिवस विसरतोय, 2 दिवस घेतोय, असं पण करू शकतात. तर असं आपण करू नये. आणि ह्याची कारणं काय असू शकतात बेसिकली? बरेचसे लोकं का म्हणजे औषधं घ्यायला टाळाटाळ करतात किंवा का त्यांना लक्षात येत नाही? तर पहिला इम्पॉर्टंट रिझन म्हणजे फॉरगेटफुलनेस, म्हणजे माणूस लिटरली विसरतात काही लोकं औषधं घ्यायला. आपल्याकडे इतकी औषधं दिलेली असतात ना, सकाळी घ्यायचंय, काही औषध दुपारी घ्यायचंय, काही जेवल्यानंतर घ्यायचंय, काही औषध जेवल्या आधी घ्यायचंय. तर विसरणं हे खूप स्वाभाविक आहे. तर त्यासाठी एक हे रिझन असतं की लोकं विसरतात औषधं घ्यायला. दुसरं जे आहे एक इम्पॉर्टंट रिझन की लोकं का औषधं घेत नाही, तर कारण बऱ्याचशा लोकांना साईड इफेक्ट सुद्धा होतात. लाईक फॉर एक्झाम्पल, काही औषधं असतात ज्याच्यामुळे वीकनेस ही एक साईड इफेक्ट आहे. काही लोकांमध्ये कॉन्स्टिपेशन एक साईड इफेक्ट असतं. काही लोकांमध्ये मसल क्रॅम्प्स येणं ही सुद्धा एक साईड इफेक्ट असू शकतं. सो बऱ्याचशा लोकांना साईड इफेक्ट्स सुद्धा होतात आणि त्यामुळे लोकं औषधं घ्यायचं टाळतात. काही लोकांना कळत नाही की औषधं कशी घ्यायची आणि कधी घ्यायची, की सकाळी कोणतं घ्यायचंय, दुपारी कोणतं घ्यायचंय, दिवसातून एकदा कोणतं घ्यायचंय, दिवसातून दोनदा कोणतं घ्यायचंय. तर हे लोकांच्या लक्षात येत नाहीत. कॉम्प्लेक्स शेड्यूल्स असतात आणि काही काही वेळेला काही लोकं औषधंही अफोर्ड सुद्धा करू शकत नाहीत आणि म्हणून ते एकदा घेतात, 2 महिने घेतात, 3 महिने घेतात आणि एकदा त्यांना जाणवलं की बाबा आपले रिडिंग्स नॉर्मल लागलेत, आपलं सगळं व्यवस्थित आहे, तर ते चक्क औषधं बंद करतात. तर त्यामुळे ह्या सगळ्या रिझन्समुळे लोकं औषधं घेत नाहीत. पण प्रॉब्लेम काय होतो माहितीये का, की आपला रिसर्च असं सांगतो की जे लोकं औषधं वेळेवरती घेतात किंवा सॉरी असं म्हणता येईल की जे लोकं औषधं वेळेवरती घेत नाहीत त्यांची मरण पावण्याची जी रिस्क आहे ती अगदी 3.8 टाइम्स जास्त असते आणि त्यांना स्ट्रोक होण्याची जी रिस्क आहे ती सुद्धा 4.4 टाइम्स जास्त असते जे लोकं औषधं घेतात त्यांच्याशी कंपेअर केलं तर. आणि जर आपण वेळेवरती औषधं घेतली तर 20% चान्स आहे की आपण आपलं ब्लड प्रेशर लो करू शकतो, आपण आपलं एखाद्या मेजर कार्डियक इव्हेंटपासून आपण वाचू शकतो. सो औषधं घेणं हे किती गरजेचं आहे, कारण औषधं आपण नाही घेतली तर you see आपले जे रिस्क आहेत, रिस्क ऑफ स्ट्रोक किंवा risk of having a heart attack किंवा इनफॅक्ट इवन थोडंसं पुढे जाऊन रिस्क ऑफ डेथ ही सुद्धा किती जास्त हाय होते जर आपण वेळेवर औषधं घेतली नाहीत तर. सो औषधं वेळेवर घेणं हे खूप जास्त गरजेचं आहे.
मग आता औषधं वेळेवर घ्यायची असतील तर आपण ह्याच्यासाठी काय करू शकतो किंवा आपण कशी त्याला काय टिप्स आपण फॉलो करू शकतो ज्याने आपण आपली औषधं ही वेळेवर घेऊ शकू. तर सगळ्यात पहिली टिप अशी आहे ना की गेट ऑर्गनाइज्ड. म्हणजे मला माहिती आहे की खूप जास्त औषधं असतात कार्डियक पेशंटसाठी, म्हणजे एका वेळेला त्यांना एका दिवसातून त्यांना 5 ते 6 औषधं घ्यायची असतात. पण जर आपण प्रॉपरली आपलं औषधाचं स्केड्यूल आणि औषधं ही व्यवस्थित ऑर्गनाइज केली तर गोष्टी खूप सोप्या होतात. आणि ह्यासाठी आपल्याकडे एक पिल ऑर्गनायझर सुद्धा येतो. म्हणजे पिल ऑर्गनायझर म्हणजे एक तो बॉक्स असतो ज्याच्यामध्ये सोमवार, मंगळवार, शुक्रवार, बुधवार असं सगळे वीक डे वाईज तिथे छोटे छोटे बॉक्सेस असतात आणि त्या बॉक्सेसमध्ये तुम्ही सकाळची इव्हन इनफॅक्ट अशा ह्या ऑर्गनायझर्समध्ये मॉर्निंग आणि नाईट असं सुद्धा वेगळे वेगळे बॉक्सेस सुद्धा असतात. आणि हा बॉक्स जो आहे पिल ऑर्गनायझर हा कुठल्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला इझिली अवेलेबल आहे. म्हणजे तुम्ही Amazonवरती बघू शकता, तुम्ही Flipkartवरती पाहू शकता. पिल ऑर्गनायझर्स हे खूप इझिली अवेलेबल आहेत. तुम्हाला काय करायचंय तर तुम्हाला पूर्ण आठवड्याभराच्या जी औषधं आहेत तुमची, सकाळची सकाळच्या बॉक्समध्ये, संध्याकाळची संध्याकाळच्या बॉक्समध्ये अशी करून एक दिवस तुम्ही बसून पूर्ण डब्बा भरून ठेवला आठवड्याभराचा की तुम्ही त्या त्या वेळेला ते औषध घेतलं की तुम्हाला माहिती असतं की ह्या डब्बीमधलं औषध रिकामं झालंय म्हणजे मी ही सकाळचं औषध घेतलंय, रात्रीचा औषधाचा डबा रिकामा नाहीये म्हणजे मला अजून औषधं घ्यायची आहेत रात्रीची. सो हे क्वाईट इझिली तुम्ही ऑर्गनाइज करू शकता. ह्याच्यामुळे स्पेशली जो आपला विसरण्याचा जो मुद्दा आहे की काही लोक विसरतात औषधं घ्यायला, त्यांच्यासाठी हे खूप महत्वाचं आणि इम्पॉर्टंट राहतं. दुसरी the way other way तुम्ही आपला स्वतःला ऑर्गनाइज करू शकता इज म्हणजे एक चार्ट किंवा कॅलेंडर मेंटेन करू शकता. चार्ट सुद्धा आपण एक बनवू शकतो आठवड्याचा, त्याच्यामध्ये आपण आपले औषधं लिहून ठेवू शकतो. बिफोर फूड, आफ्टर फूड असे चार्ट्स मेंटेन करून आपण टिक करू शकतो त्या चार्टवरती की बाबा हा औषध घेतलं टिक केलं, औषध घेतलं टिक केलं. तर हे असं आपण केलं की आपल्याला लक्षात राहतं की कसं आपण काय करू शकतो. इनफॅक्ट आजकाल होम डिलिव्हरी ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहेत आणि आपल्याला बाहेर जायची पण गरज नाहीये विकत आणायला. कारण कधी कधी काय होतं की आपण औषधं विकत आणायला सुद्धा विसरतो. त्यामुळे आपण आपल्या फार्मासिस्टला विचारून आपण महिन्याची औषधं एकत्र घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये काय होतं आपल्याला चांगला डिस्काउंटही मिळू शकतो. काही फार्मासिस्ट असे आहेत जे 20% 30% डिस्काउंट देतात जर तुम्ही बल्कमध्ये औषधं घेतलीत तर. तर अशा प्रकारे आपण जर स्वतःला ऑर्गनाइज केलं, महिन्याभराचं आपण औषध आणून ठेवून त्याला महिन्याभराचं औषध वीकली बेसिसवर ते ऑर्गनाइज केलं तर कदाचित हे विसरण्याचा जो एक रिझन आहे ते कदाचित आपल्याला हेल्पफुल राहील ह्या रिझनला ओव्हरकम करायला.
तर दुसरं काय करू शकतो, तर आपण औषधं आपल्या डेली रुटीनमध्ये ॲड करू शकतो. म्हणजे काय करायचं, तर औषधं ही नेहमी कशाबरोबर तरी कनेक्ट करायची. म्हणजे आपली औषध घेण्याची सवय जी आहे ती आपण कुठल्या तरी दुसऱ्या सवयीबरोबर कनेक्ट करायची. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जी औषधं जेवणापूर्वी घ्यायची असतात ती औषधं आपण ब्रशिंग बरोबर कनेक्ट करू शकतो. म्हणजे सकाळी ब्रश केलं की लगेच जाऊन औषध घ्यायचं, किंवा आपली जेवायची जी वेळ आहे ती औषधांच्या वेळेबरोबर मॅच करू शकतो. म्हणजे सकाळचा ब्रेकफास्ट झालं की इमिडिएटली मला औषध घ्यायचं. म्हणजे एखादी जी डेली ऍक्टिव्हिटी जी आपण करतो त्याच्या सोबत आपण मेडिसिन्सना लिंक करून ती लगेच नेक्स्ट फॉलोइंग ऍक्टिव्हिटी असली पाहिजे आपली औषध घेण्याची. ह्याच्याने काय होतं की आपण ह्या ज्या रोजच्या ऍक्टिव्हिटी करतो त्यांच्याबरोबर आपण मेडिसिन्स लिंक केल्यामुळे आपण ऑटोमॅटिकली आपल्याला आठवतं की अरे माझं जेवण झालंय किंवा माझा ब्रेकफास्ट झालाय, आता मला औषधं घ्यायची आहेत, किंवा माझं ब्रश करून झालंय, मला आता नेक्स्ट काय करायचं तर औषध घ्यायचंय. तर एक अशी आपण एक सवय आपल्यामध्ये बिल्डअप करू शकतो ज्याच्यामुळे आपण औषधं घेणं विसरून जाणार नाही. आजकाल सगळ्यांकडे स्मार्टफोन्स असतात, तर आपण रिमाइंडर्स लावू शकतो आपल्या फोनमध्ये की ह्या ह्या वेळेला मला औषधं घ्यायची आहेत, so that I don't forget. म्हणजे परत विसरणे, मी गडबडीत होतो, मी विसरून गेलो, असे एक्सप्लेनेशन्स आपण स्वतःलाच नाही देऊ शकणार जर आपण रिमाइंडर्स लावले आपल्या मोबाईलमध्ये. सो आपल्याला लक्षात आहे, स्नूजवरती टाकायचा रिमाइंडर. जर तुम्ही त्या वेळेत घेऊ शकत नसाल औषध तर रिमाइंडर वाजला की तो स्नूज करायचा. स्नूज केल्याने पुन्हा 10 मिनिटात तुम्हाला फोन वाजतो, पुन्हा तुम्हाला रिमाइंडर येतो. तर अशा पद्धतीने आपण रिमाइंडर्स लावू शकतो. किंवा तुमच्या वर्किंग स्पेसमध्ये तुम्ही स्टिकी नोट्स लावू शकता. कारण कधी कधी काय होतं की वेळेच्या गडबडीत आपण औषधं घ्यायचं विसरतो. तर स्टिकी नोट्स असतील आपल्या लॅपटॉप्सच्या साईडला किंवा आपल्या वॉलवरती, जिथे आपण आपला लॅपटॉप किंवा आपलं वर्किंग स्पेस आहे त्याच्या पाठीमागच्या वॉलवरती स्टिकी नोट्स लावून ठेवलेले असले की मग आपल्याला पटकन ते लक्षात राहतं की बाबा मला आता औषध घ्यायचंय, मला घ्यायचंय औषध, मी घेतलेलं नाही. सो लाईक that काही अशा रुटीनमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी औषधं घ्यायची जी हॅबिट आहे ती आपल्या रुटीनमध्ये इन्क्लूड करून घेऊ शकतो, सो that आपण औषधं घेणं विसरणार नाही. आणि तिसरा एक खूप इम्पॉर्टंट टिप जी आहे ती आहे म्हणजे आपल्या हेल्थकेअर टीम बरोबर ओपनली बोलणं.
कसं असतं, बऱ्याचदा आपल्याला औषधं आपल्याला का दिली आहेत हेच आपल्याला कळत नाही आणि त्यामुळे आपण तितकं त्या औषधांना सिरियसली घेत नाही. जेव्हा आपण प्रश्न विचारतो, जेव्हा आपण समजून घेतो की कोणतं औषध कशासाठी दिलंय, त्याच्याने मला काय फायदा होणार आहे, तेव्हा आपण सिरियसली औषधं घ्यायला लागतो. तर त्यामुळे प्रश्न विचारले पाहिजेत आपण आपल्या हेल्थकेअर टीमला. आम्ही आमच्या कार्डियक रिहॅबमध्ये एक म्हणजे मी एक सेशन असाच घेते माझ्या पेशंट्स बरोबर, जिथे मी त्यांना बसून सगळी मेडिकेशन्स त्यांचं एक्सप्लेन करते. म्हणजे त्यांच्या प्रिस्क्रिप्शनमध्ये जे काही मेडिसिन्स दिलेत ते त्यांना का दिलेत आणि किती दिवसापर्यंत कदाचित त्यांना काही औषधं घ्यावी लागतील, हे सगळं बसून मी त्यांना एक्सप्लेन करते. सो असं एक्सप्लेनेशन दिलं ना की पेशंटच्या डोक्यातही ही गोष्ट क्लिअर असते की मी हे औषध असं घेतोय आणि ह्याच्याने माझा हा फायदा होणार आहे. जेव्हा फायदा कळतो तेव्हा पेशंट्स सिरियसली घेतात औषधं घ्यायला. आणि कसं असतं, आपण जी गोष्ट सिरियसली घेतो, जी गोष्ट आपल्याला खूप प्रायोरिटीनी आपल्याला करायची असते किंवा आपण ती ज्या गोष्टी तर पुढे आपण खूप जास्त सिरियस असतो, ती गोष्ट आपण जनरली विसरत नाही. जी गोष्ट इतकीशी महत्वाची नसते ती आपण इझिली विसरून जातो. तर त्याचं महत्व जर कळलं आपल्याला, औषधं का घेतोय, तर आपण विसरणार नाही. That is one thing. Second important thing is की बरेचसे पेशंट्स ज्यांना जे साईड इफेक्ट्स होत आहेत त्याच्याबद्दल बोलत नाहीत, ते सांगत नाहीत. ते मला जसं हे पेशंट ज्यांना मी तुम्हाला सांगितलं स्टार्टिंगमध्ये की माझे जे पेशंट आलेले त्यांना चक्कर आली आणि त्यांना लाईक अंधारी आली डोळ्यासमोर, त्यांचं ब्लड प्रेशर लो झालेलं. तर अशा वेळेला त्यांनी ॲक्च्युली मला फोन केला पाहिजे होता आणि सांगायला पाहिजे होतं की मॅडम, मला असा असा त्रास होतोय, माझा बीपी असं असं आहे, मी काय करू? त्यांनी विचारायला हवं होतं, रादर दॅन त्यांनी स्वतःच आपली औषधं काय केली, बंद केली. So this is wrong. तुम्ही तुमच्या हेल्थकेअर प्रोव्हायडर टीमला विचारा की हे असं असं होतंय, मला हा त्रास होतोय, ह्याला काय करू? जर हे आपल्या डॉक्टरांपर्यंत पोचलं की तुम्हाला असा असा त्रास होतोय, तर डॉक्टर्स आपल्याला डोस ॲडजस्ट करून देऊ शकतात, किंवा जर डोस ॲडजस्ट नाही करता आला तर औषधं बदलून सुद्धा देऊ शकतात. आपल्याकडे भरपूर औषधं आहेत जी सेम काम करतात, पण कधी कधी काही औषधं अशी असतात की काही लोकांना ती चालतात तर दुसऱ्या लोकांना ती चालत नाहीत, दुसऱ्या लोकांना दुसऱ्या टाईपची औषधं चालतात, पण त्यांचं काम जे असतं औषधाचं, मेकॅनिझम वेगवेगळे असतात, पण इफेक्ट जो दोन औषधं देतात ते सेम असतात. तर तुम्हाला एक प्रकारचं औषध जर चालत नसेल किंवा तुम्हाला जर त्याच्यामध्ये साईड इफेक्ट्स येत असतील तर मग तुम्हाला दुसरं औषधही आपण प्रिस्क्राईब करू शकतो. तर त्यासाठी तुम्ही बोलणं आणि शेअर करणं आपले कन्सर्न्स हे खूप महत्वाचं आहे. आणि आपल्या ट्रीटमेंटबद्दल, आपल्या औषधांबद्दल काही डाऊट्स असतील तर तुम्ही तुमच्या केअर गिव्हिंग टीम बरोबर जर तुम्ही शेअर केलं तर तुम्हाला सुद्धा एक कॉन्फिडन्स येतो. तुम्हाला वाटलं की नाही, मला हे औषध कदाचित सूट होत नाही किंवा मला माझं बीपी लो होतंय, तर माझं हे औषध कमी केलं पाहिजे का, का बंद केलं पाहिजे का, हे तुम्ही जेव्हा बोलाल तुमच्या डॉक्टर्स बरोबर तेव्हा you will get a clear idea about it आणि मग तुम्हाला समजेल की तुम्हाला नक्की काय केलं पाहिजे आणि त्याच्यावरती तुम्हाला कसं गोष्ट ओव्हरकम केली पाहिजे. तर अशा प्रकारे औषधं बंद करणं किंवा विसरून जाणं हे अजिबात म्हणजे ऑनेस्टली स्पीकिंग कार्डियक पेशंटसाठी एक्सेप्टेबल नाहीये. कारण प्लीज विसरता कामा नाहीये कार्डियक पेशंट्सने की त्यांना जे बरं वाटतंय ते आत्तापर्यंत जे पुढेपर्यंत आलेले आहेत हे त्या मेडिकेशन्समुळेच आलेले आहेत. मेडिकेशन्स घेतल्यामुळे त्यांना तो जो काही फील गुड फॅक्टर आलेला आहे तो त्याच्यामुळे आलेला आहे. आणि त्यांनी जर हे औषध बंद केलं तर पुढे जाऊन फ्युचरमध्ये त्यांना तो प्रोटेक्टिव्ह इफेक्ट मिळणार नाही आणि it could lead to very serious implications. म्हणजे सिरियस इम्प्लिकेशन म्हणजे it could lead to another heart attack or it could lead to worsening of your disease. म्हणजे तुमचं डिझीज जे आहे ते खूप जास्त खराबही होऊ शकतं किंवा अगदीच वाईटात वाईट म्हटलं तर it could also lead to death. त्यामुळे औषधं आपल्या आपण बंद न करता आपण आपल्या औषधांना कमिटेड राहिलं पाहिजे आणि आपल्या डॉक्टर्सशी आपले कन्सर्न्स हे शेअर केले पाहिजेत. काही छोट्या छोट्या टिप्स वापरून आपण आपली जे आपले औषधांचं जे काही आहे दिलेलं प्रिस्क्रिप्शन ते आपण छोटे छोटे टिप्स वापरून लक्षात ठेवू शकतो, लक्षात घेऊ शकतो की आपल्याला कशी घ्यायची आहेत आणि आपण आपलं जे मेडिकेशन्सचं स्केड्यूल आहे ते फॉलो करू शकतो. सो हेच मला आजच्या ह्या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला सांगायचं होतं की ह्या टिप्स फॉलो करा आणि आपली औषधं विसरू नका. कन्सर्न्स असतील तर डेफिनेटली रेज करा. आमच्या कार्डियक रिहॅबमध्ये आम्ही हाच सपोर्ट प्रोव्हाइड करतो, जिथे पेशंट्स आम्हाला येऊन खूप छान प्रकारे आमच्याशी बोलतात आणि आम्हाला विचारतात सगळ्या गोष्टी की कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे आणि हा सपोर्ट आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो. 24/7 आम्ही व्हॉट्सॲपवरती त्यांच्या मेसेजेसना आन्सर्स द्यायचा प्रयत्न करतो की त्यांचे काही कन्सर्न्स असले तर. सो ह्या कार्डियक रिहॅब प्रोग्रामबद्दल तुम्हाला जर आणखीन माहिती हवी असेल तर तुम्ही प्लीज दिलेल्या नंबरवरती फोन करा. असा सपोर्ट आम्ही तुम्हालाही द्यायला खूप उत्सुक आणि म्हणजे आहोतच आणि we will be very happy to provide you such support. Sir, आजचा सेशन आपण इथेच थांबूया. Thank you very much. आणि पुन्हा एकदा पुढच्या शनिवारी भेटूया, एक नवीन टॉपिक घेऊन. Thank you very much.